खरंच अभिनंदन करतो दिग्दर्शकांचं, निर्मात्यांचं, कारण की यांनी आता जे काय वास्तव आहे ते पूर्णपणे पडद्यावर मांडलेलं आहे आणि खूपच सुंदर चित्रपट होता.
खूप छान ॲक्टिंग सगळ्यांचं, सगळी पात्र जिवंत केली आणि हे असंच बाहेर घडतंय त्याबद्दल सगळं खरं खरं वाटलं आम्हाला. Thank you आणि सगळ्यांनी नक्की बघा हा पिक्चर.
नॅचरल ॲक्शन होती सगळ्यांची, जिवंत वाटत होतं सगळं बघताना, खूप छान वाटलं.
खूप सुंदर, सामान्य माणसांचं तर खरंच म्हणजे ही रिअल स्टोरी आहे सामान्य माणसाची. जबरदस्त पिक्चर, मला खूप आवडला.
पिक्चर बघायला आलो होतो आज आणि हा मराठी पिक्चर खूप छान होता. More movies need to come out like these, जे असे रिअल लाईफबद्दल लोकांबद्दल सांगतात. सो खूप छान वाटलं पिक्चर. अजून जास्तीत जास्त पिक्चर यांनी काढायला पाहिजे.
Really, it's exceptional film. Very, very, very nice.
बहुत अच्छा Film है, एकदम हटके फिल्म है, एकदम स्टोरी बहुत हटके है, तो बहुत अच्छा लगा.
सर्वसामान्य महिला खूप चांगल्या आहेत की ज्या काही करू शकत नाही, ज्यांच्यात करण्याची हिंमत असते पण त्या पुढे येऊ शकत नाही. तर अशा महिलांना की त्यांच्यामध्ये हिंमत यायला पाहिजे, तर ही हिंमत कशी आली? कारण की आपण सच्चे आहोत हे ह्या रीलस्टारमधनं दिसलं आहे. आणि त्यांच्या पाठीशी प्रसाद ओक होते तसे आपण सगळ्यांच्या पाठीशी उभं राहायचं आहे आणि जो सच्चा व्यक्ती असतो त्याला पुढे आणायचं आहे.